विघ्नहर्ता वारकरी संस्थेतील विद्यार्थी आहे. काय नाव तुझं? कोणता अभंग म्हणणार आहे?
सार्थक सार्थक चुंबळकर.
मोठ्याने.
सार्थक चुंबळकर.
हा, म्हण मोठ्याने. चल.
पंढरीस जारे आल्या नऊ संसारा, पंढरीस जारे आल्या नऊ संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ, कृपाळू तातडी उतावीळ, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, मागील परिहार पुढे नाही शीन, मागील परिहार पुढे नाही शीन, झाली आदर्शन विठोबाचे, झाली आदर्शन विठोबाचे, वाट पाय उभा भेटीचे आवडी, वाट पाय उभा भेटीचे आवडी, कृपाळू तातडी उतावीळ, कृपाळू तातडी उतावीळ, वाट पाय उभा भेटीचे आवडी, वाट पाय उभा भेटीचे आवडी, तुका म्हणणे दी गाज आणि काशी, तुका म्हणणे दी गाज आणि काशी, उदार जीवासी आपोलिया, उदार जीवासी आपोलिया, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, भेटीची आवडी.
वाट पाहे उभा उदर जीवासी आपलिया, सणसवाडी येथे डोंगर वस्तीतील भोसले यांच्या घरामध्ये या मुलांना गायलेला हा अभंग आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune.